जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कादंबरी व त्यांचे लेखक जे आहेत हे अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या पद्धतीने या ठिकाणी बघणार आहोत. तर प्रत्येक परीक्षेला यावरती एक प्रश्न हा विचारला जातोच. तर हा आपला मार्क पक्का करण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि कुठेही स्किप करू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होण्यासाठी आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. बघा, कोसबाडच्या टेकडीवरून कोसबाडच्या टेकडीवरून ही जी कादंबरी आहे ही कुणाची आहे? तर ती आहे अनुताई वाघ यांची. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर इमॅजिनेशन करायचं असतं बघा. तर ही आहे टेकडी, हिचं नाव काय आहे? कोसबाडची टेकडी आहे. कोसबाड एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणची ही टेकडी आहे. तर या टेकडीवर काय आहे? असा भला मोठा वाघ आहे. आलं लक्षात? टेकडीवरती काय, कोसबाडच्या टेकडीवरती काय आहे? वाघ आहे. यावरून कोसबाडची टेकडी जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला वाघ आठवायला पाहिजे. त्यावरून अनुताई वाघ हे त्यांचे लेखक आहेत. आलं लक्षात? त्यानंतर शिवाजी सावंत, शिवाजी सावंत आहेत, त्यांच्या कादंबऱ्या आहेत मृत्युंजय, युगंधर आणि छावा. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आठवले की काय आठवतं आपल्याला? ते काय होते? छावे होते. सिंहाचे छाव्या जसा डरकाळतो तशा प्रकारचे शिवाजी महाराज होते आणि ते एक युगंधर होते, मृत्युंजय होते. त्यावरून युगंधर, मृत्युंजय, छावा हे जेव्हा शब्द येतील तेव्हा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज हे आठवले पाहिजेत आणि त्यावरूनच शिवाजी सावंत हे आपलं उत्तर आपल्याला टीक करता येईल. आलं लक्षात? शंकरराव खरात, शंकरराव खरात यांची कादंबरी आहे तराळ अंतराळ. तराळ अंतराळ शंकरराव खरात यांची कादंबरी आहे. हे कसं लक्षात ठेवायचं? तर बघा, हे कोणा दिसत आहेत? आपले दैवत महादेव. तर महादेव यांनाच शंकर, शंकर महादेव अशा अशा नावांनी आपण ओळखतो. तर ते सर्वत्र आहेत, आपल्या घरात, दारात, तराळ अंतराळामध्ये सर्वत्र कोण आहे? सर्वव्यापी असे आपले शंकर महादेव आहेत. तर त्यावरून तराळ अंतराळ जेव्हा येईल तेव्हा आपल्याला शंकर महादेव हे आठवले पाहिजे आणि त्यावरूनच ते कुठं आहेत? घरात, दारात, वरून खरात हा शब्द लक्षात राहील. आणि तराळ अंतराळात आहेत कोण? शंकर महादेव म्हणजेच शंकरराव खरात यांची कादंबरी आहे तराळ अंतराळ. आलं लक्षात? त्यानंतर रणजित देसाई. रणजित देसाई यांच्या कादंबऱ्या आहेत स्वामी आणि श्रीमान योगी. तर बघा हे कसं लक्षात ठेवणार, तर या ठिकाणी साई, साई दिसते, साई, तर साई महाराज माहीत असतील तुम्हाला, हे आपले साई महाराज हे कोण होते? एक योगी होते, श्रीमान योगी होते. योगी म्हणता येईल ना त्यांना, महाराज म्हणजेच ते एक योगीच होते किंवा स्वामी होते असं आपल्याला म्हणता येईल. तर साई या शब्दावरून आपल्याला स्वामी आणि श्रीमान योगी हे आठवले पाहिजे. आलं लक्षात? जर तुम्हाला या ट्रिक्स आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला समोर बघूया. त्यानंतर बघा किशोर शांताबाई काळे यांची कादंबरी आहे कोल्हाट्याचं पोर. तर या ठिकाणी कोल्हाट्याचं पोरमध्ये कोल्हा दिसतो, तर हे समजा हे कोल्ह्याचं पोर आहे आणि ते कसं आहे, काळं आहे असं लक्षात ठेवायचं आहे. कोल्ह्याचं पोर काळं, त्यावरून कोल्हाट्याचं पोर ही जी कादंबरी आहे ही कुणाची आहे, किशोर शांताबाई काळे यांची आहे असं आपल्याला लक्षात ठेवता येईल. त्यानंतर बघा श्रीपाद कृष्ण कोल्हटकर. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांची कादंबरी आहे सुदामाचे पोहे. सुदामाचे पोहे ही कादंबरी कोणाची आहे, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांची आहे. बघा या ठिकाणी सुद्धा कोल्हा आहे, पण इथं कोल्ह्याचं पोर आहे का? नाही, ती कादंबरी आहे आणि हे कोल्हटकर आहेत. तर हे कसं लक्षात ठेवणार, तर बघा श्रीपाद कृष्ण, श्रीपाद कृष्णमध्ये कृष्ण दिसतात, तर कृष्णाचे मित्र होते कोण, सुदामा. माहित आहे तुम्हाला सुदामा? अरे द्वार पालो कन्हैया से कह दो कि दई पे सुदामा गरीब आ गया है. गाणं ऐकलं असेल तुम्हाला सर्वांनी. तर त्यामधले जे सुदामा आहेत हे कोण आहेत, कृष्णाचे मित्र आहेत. त्यावरून जेव्हा सुदामाचे पोहे हे येईल तेव्हा श्रीपाद कृष्ण हे आपण लक्षात ठेवायचं आहे. समोर बघूया शंकर पाटील. शंकर पाटील यांच्या कादंबऱ्या आहेत तारफुला, वळीव, धिंड, खेळ खंडोबा आणि ऊन. तर या ठिकाणी कसं लक्षात ठेवणार बघा, तर या ठिकाणी शंकर नाही तर आपल्याला पाटील लक्षात ठेवायचं आहे. पाटील बघा, पाटील असायचे, पाटील की असायचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पाटीलदार जे होते ते काय करायचे, जनतेवरती अन्याय अत्याचार करायचे, स्त्रियांवरती अन्याय अत्याचार करायचे. तर असेच एक पाटील आहेत असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि पाटलांची टपराच्या फुलांची माळ करून घातली त्याला आणि त्याची धिंड गावातल्या खंडोबापर्यंत उन्हातानामध्ये काढली. एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यावरून टपराची माळ घातली, टपराच्या फुलांची माळ, त्यावरून टार फुला लक्षात ठेवायचं आहे. धिंड काढली म्हणजे धिंड खंडोबापर्यंत, त्यावरून खेळ खंडोबा आणि उन्हातानामध्ये त्याची धिंड काढली, यावरून ऊन या कादंबऱ्या आपल्या लक्षात राहतील आणि वळीव ही एक त्यामध्ये लक्षात ठेवा. श्रीना पेंडसे, श्रीना पेंडसे यांच्या कादंबऱ्या आहेत गारंबीचा बापू आणि तुंबाडचे खोत. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर पेंडसे, पेंडसे यामध्ये पेंड, पेंड लक्षात राहते, पेंड. तर या ठिकाणी काय आहे, गुळाची पेंड बनवली आहे आपण आणि ती गुळाची पेंड काय करतात, गारंबीचे बापू तुंबाडच्या खोतामध्ये जाऊन खातात. काय करतात, पेंड खातात, गुळाची पेंड बरं का. <laughs> गाई म्हशीला चारतात ती पेंड नाही, गुळाची पेंड गारंबीचे बापू तुंबाडच्या खोतामध्ये जाऊन खातात. आलं लक्षात. त्यानंतर तुकडोजी महाराज, सर्वांना माहीतच आहे की ग्रामगीता, ग्रामगीता कुणाच्या आहे, संत तुकडोजी महाराज यांची आहे ग्रामगीता. परंतु या ठिकाणी मुलांना खूप कन्फ्युजन होतं की गीताई, गीताई हे कुणाचं आहे, तर हे आहे विनोबा भावे यांचं. विनोबा भावे यांचं आहे गीताई. आणि गीता रहस्य, गीता रहस्य कुणाचं आहे, तर ते आहे लोकमान्य टिळक यांचं. आलं लक्षात, लोकमान्य टिळक यांचं आहे गीता रहस्य, गीताई आहे विनोबा भावे यांचं आणि ग्रामगीता आहे तुकडोजी महाराज यांचं. तर यामधलं कन्फ्युजन कसं काढणार तुम्ही, तर रहस्य ज्या ठिकाणी येईल रहस्य त्या ठिकाणी टिळक आठवायचे. टिळक हे काय होते, एक रहस्यमय व्यक्-, व्यक्तिमत्व होतं असं लक्षात, लक्षात ठेवायचं. त्यावरून ज्यामध्ये रहस्य येईल तो ग्रंथ लोकमान्य टिळक यांचा. त्यानंतर विनोबा भावे, तर भाव कशामध्ये असतो, सगळा जो काही जीवनाचा भाव आहे, अर्थ आहे, तो आपल्याला गीतेमध्ये दिलेला आहे. म्हणजे सुरुवातीला ज्या ठिकाणी गीता येईल त्या ठिकाणी विनोबा भावे यांची गीताई लक्षात ठेवायचं आहे. आणि संत तुकडोजी महाराज हे यांना गावामध्ये तुकड्या या नावाने ओळखायचं, त्यावरून गावामध्ये, यावरून ग्राम असं लक्षात ठेवायचं आहे. ग्रामामध्ये त्यांना म्हणजेच गावामध्ये त्यांना तुकड्या नावाने ओळखायचे, त्यावरून संत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता असं कन्फ्युजन आपण काढून टाकायचं आहे. आलं लक्षात. त्यानंतर बाबा आढाव, बाबा आढाव यांची प्रसिद्ध कादंबरी आहे एक गाव एक पानवठा, एक गाव एक पानवठा. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर आढाव, आढावमध्ये अडवणं, अडवणं असं दिसतं तुम्हाला, आडव वनी आढाव. तर काय अडवतो आपण, पाणी अडवतो का नाही, ए किंवा आपल्याला असं बांध बांधायचं, असं बांध बांधतो आणि बांध बांधून काय करतो आपण, पाणी अडवतो. यावरून अडवणे म्हणजे आढाव, अडवणेवरून आढाव लक्षात ठेवायचा आहे. आणि काय अडवायचं आपल्याला, पाणी, म्हणजेच पाणीवरून पानवठा लक्षात ठेवायचा आहे. त्यावरून बाबा आढाव यांचं एक गाव एक पानवठा ही कादंबरी तुमच्या लक्षात राहील. त्यानंतर समोर बघूया गोनी दांडेकर. गोनी दांडेकर यांच्या कादंबऱ्या आहेत पडघवली, माचीवरचा बुधा आणि पावनाकाठचा धोंडी. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, दांडेकर यामध्ये दांडा दिसतो, असा एक दांडा आहे आणि हा दांडा आपण काय केलेला आहे, एक पडलेलं घर आहे, पडलेलं मोडकं तोडकं म्हणजे पडघवली, आणि त्याची माची जी आहे, पहिल्या बघा जुन्या घरावर माच्या असायच्या, माचीचे घरं असायचे, तर त्या माचीवरती आपण तो दांडा ठेवलेला आहे. आलं लक्षात? आणि त्यासोबतच पडलेलं आहे घर. मग पहिले घर कशाचे असायचे, दगडाचे असायचे, म्हणजे दगड म्हणजे धोंडा म्हणतो आपण त्याला. तर त्या पडलेले जे धोंडे आहेत त्या धोंड्याच्या जवळच तो आपण काय ठेवलेला आहे, हा दांडा ठेवलेला आहे. आता याच्यावरून आपल्याला सर्व कादंबऱ्या लक्षात राहतील बघा की दांडा वरून दांडेकर, पडलेल्या घरावरती म्हणजेच पडघवली, पडलेल्या घराच्या माचीवर म्हणजे माचा असायच्या, म्हणजे छत असतात ना असे, तेव्हा ते माचा तयार करायचे वरतून, आणि धोंडा म्हणजेच ते पडलेल्या घराचे धोंडे आहेत त्या धोंड्याजवळ आपण तो दांडा ठेवलेला आहे. आलं लक्षात? त्यावरून धोंडावरून पावनाकाठचा धोंडी, माचीवरून माचीवरचा बुधा आणि पडलेल्या घरावरून पडघवली ह्या कादंबऱ्या आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर जयवंत दळवी, जयवंत दळवी यांच्या कादंबऱ्या आहेत चक्र, महानंदा आणि सारे प्रवासी घडीचे. हे कसं लक्षात ठेवणार बघा, दळवी यावरून दळायचं आहे आपल्याला, दळण, दळण दळणे. तर काय करायचं आहे आपल्याला, महानंदाच्या चक्कीवर नेऊन दळायचं आहे. महानंदा नावाची चक्की आहे आणि तिथं जाऊन आपल्याला दळण काय करायचं आहे, दळायचं आहे. मग दळण कशानं दळतात, चक्कीनं. मग चक्कीमध्ये दळणे तर त्यावरून चक्कीवरून चक्र लक्षात राहील आणि महानंदा चक्कीवर तर जायचंच आहे, त्यावरून महानंदा हे लक्षात राहील. आणि सगळंच दळण आपल्याला दळायचं तिथं नेऊन असं लक्षात ठेवा, म्हणजे सगळंच वरून सारेच प्रवासी घडीचे हे सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर लक्ष्मण माने यांची कादंबरी आहे उपरा. तर हे कसं लक्षात ठेवणार, तर बघा काय म्हणतात, ताठ मानेने जगा. ताठ मानेने जगा म्हणजे मान किंवा मान मान वरती करून नेहमी जगायचं, म्हणजे ताठ मानेने जगायचं. तर मान नेहमी काय करायची आहे, वरती ठेवायची आहे, म्हणजे वर म्हणजे ऊपर, हिंदीमध्ये काय म्हणतात ऊपर, त्यावरून उपरा असं लक्षात ठेवायचं आहे. ही आहे ही आपली मान आणि ती कशी ठेवायची, नेहमी ताठ ठेवायची, वरती ठेवायची म्हणजे ऊपर ठेवायची, यावरून उपरा असं आपण लक्षात ठेवू शकतो.
त्यानंतर बघू दया पवार. दया पवार यांची कादंबरी आहे बलूत. बलूत, दया पवारचं बलूत हे लक्षात ठेवा. त्यानंतर लक्ष्मण गायकवाड. लक्ष्मण गायकवाड यांची कादंबरी आहे उचल्या. तर लक्ष्मण माने आणि लक्ष्मण गायकवाड यामध्ये मुलांना कन्फ्युजन होतं. तर ही मान आहे, लक्ष्मणाची मान, आणि मान नेहमी उपर ठेवायची म्हणजे वरती ठेवायची म्हणजे उपरा. आणि लक्ष्मण गायकवाड जे आहे तर गायकवाडमध्ये गायक आहे, गायक, तर गायक काय करत असतो नेहमी? सूर उचलत असतो. सूर उचलणे कळतं तुम्हाला? तर तो सूर उचलत असतो, त्यावरून गायकवाडवरून उचला लक्षात ठेवा. आणि जेव्हा लक्ष्मण माने येईल, मान येईल तेव्हा उपरा हे लक्षात ठेवायचं आहे. उत्तम बंडू तुपे. उत्तम बंडू तुपे यांची कादंबरी आहे झुलवा. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, बंडूच्या घरचं तूप खूपच उत्तम आहे आणि त्याचंच आपण हलवा बनवायला पाहिजे. तर हलव्यावरून झुलवा हे लक्षात ठेवा. हलवा, लवा आणि झुलवा हे लक्षात ठेवा. आणि उत्तम बंडू तुपे, तर तूप कसं आहे बंडूच्या घरचं उत्तम आहे, यावरून उत्तम बंडू तुपे हे सुद्धा लक्षात राहील. त्यानंतर समोर बघू नरेंद्र जाधव. नरेंद्र जाधव यांची कादंबरी आहे, फार वेळा विचारली गेली आहे, आमचा बाप आणि आम्ही. आमचा बाप आणि आम्ही या ही कादंबरी आहे नरेंद्र जाधव यांची. तर बघा सध्या आमचा बाप म्हणजेच आपला बाप सध्या तरी बरं कोण आहे, नरेंद्र मोदी आहे ना, त्यावरून नरेंद्र नावावरून नरेंद्र लक्षात ठेवा आणि आमचा बाप आहे. त्यानंतर समोर बघूया चिवी जोशी. चिवी जोशी यांच्या कादंबऱ्या आहेत एरंडाचे गुऱ्हाळ, चिमणरावांचे चऱ्हाट, गुंड्या भाऊ आणि वायफळांचा मळा. म्हणजे जोशी आपल्याला आठवलं, जोशी म्हणजेच भटजी महाराज महंत जे काय म्हणतात ते, तर त्यांच्याजवळ काय काय आहे इमॅजिनेशन करा, काय काय आहे त्यांच्याजवळ. चऱ्हाट आहे म्हणजे चिमणरावांचे चऱ्हाट, एरंडाचं गुऱ्हाळ बनवून ठेवलं आहे ना त्याच्याजवळ, एरंडा झाडाला ते एरंडाचे गुऱ्हाळ. आणि जसे गुंड्यांकडे चाकू छुरे असतात त्यांचे तसेच त्या यांचे ते हा काय आहेत हत्यारच आहेत, त्यावरून गुंड्यावरून गुंड्या भाऊ आणि असं सगळं सगळंच हे काय आहे वायफळच आहे, यावरून वायफळांचा मळा हे सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. बघ, तुम्हाला हे थोडंसं अवघड वाटेल, परंतु इमॅजिनेशन एक दोन वेळेस तुम्ही करा स्वतः की महंत भटजी महाराज जे असतात ज्यांना त्यांच्याकडे आपण जातो की काय बाबा अंगामध्ये आलं काय आलं, तर ते काय करतात, काहीतरी पाणी मारतात, मोराचे पीस झाडतात अंगावरती मारतात, धागेदोरे आपल्याला देतात. त्यावरून ते इमॅजिनेशन करून ही सर्व जी कादंबऱ्या आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवता येईल जोशी या शब्दावरून. त्यानंतर बघू यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण यांच्या कादंबऱ्या आहेत सह्याद्रीचे वारे आणि कृष्णाकाठ. सह्याद्रीचे वारे आणि कृष्णाकाठ. तर या ठिकाणी कसं लक्षात ठेवायचं आहे, की यशवंतराव चव्हाण हे कृष्णेच्या काठी बसले होते, म्हणजे कृष्णा नदी, ही कृष्णा नदी आणि या कृष्णा नदीच्या काठी यशवंतराव चव्हाण हे बसलेले आहेत. आणि त्या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे की असा सह्याद्री पसरलेला आहे आणि सह्याद्रीच्या रांगाच्या इथूनच या ठिकाणी अशी ही कृष्णा नदी अशी वाहत जाते. तर या कृष्णा नदीच्या काठी यशवंतराव चव्हाण बसले असताना या सह्याद्रीवरून असे गार असे वारे त्या ठिकाणी वाहू लागले. आले लक्षात? त्यावरून वारे, सह्याद्रीचे वारे वाहू लागले, त्यामुळे सह्याद्रीचे वारे आणि कुठं बसले होते ते कृष्णेच्या काठी, यावरून कृष्णाकाठ या दोन्ही कादंबऱ्या आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवता येतील. त्यानंतर बघा लक्ष्मीबाई टिळक, लक्ष्मीबाई टिळक यांची कादंबरी आहे स्मृतिचित्रे. स्मृतिचित्रे तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा लक्ष्मीबाई तुम्हाला माहीत असेल, झाशी की राणी लक्ष्मीबाई आणि लोकमान्य टिळक दोन्ही शब्द दिसतात यामध्ये. तर यांची यांच्या स्मृती आहेत, यांची चित्रे आहेत, ह्या आपण आपल्याला आजपर्यंत लक्षात आहेत, आहेत का नाही? त्यांची स्मृती, त्यांची चित्रे आजपर्यंत आपल्या लक्षामध्ये आहेत. त्यावरून लक्ष्मीबाई टिळक जेव्हा येतील त्यावरून त्यांची स्मृत्या ज्या आहेत, चित्र जे आहेत हे आपल्याला आठवले पाहिजे. त्यावरून स्मृतिचित्रे ही कादंबरी लक्ष्मीबाई टिळक यांची आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा ना सी फडके, ना सी फडके यांच्या कादंबऱ्या आहेत गुजगोष्टी, जादूगार, दौलत आणि सोबत. तर बघा हे कसं लक्षात ठेवणार? तर फडके, फडके आहे, फडकेवरून फडका आहे हे असा एक लक्षात ठेवा. तर हा फडका कुणाचा आहे? जादूगाराचा आहे. जादूगाराचा फडका आहे आणि या जादूगाराच्या फडक्यामध्ये त्याने काय ठेवलेले आहेत, अशा गुज गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि या गुज गोष्टी सोबत ठेवून, या गुज गोष्टी सोबत ठेवूनच तो काय करतो, जादू करत असतो. म्हणजे ह्याच ज्या गुज गोष्टी आहेत ह्या काय आहेत, त्याची सर्व दौलत आहेत. आले लक्षात? म्हणजे एक जादूगार आहे, तो आपल्या फडक्यामध्ये काय सोबत गुज गोष्टी ठेवत असतो आणि त्याच गुज गोष्टीतून तो जादू करतो आणि त्याच तो जादू करणार, त्याच्यावरच आपलं पोट भरणार, म्हणजेच तीच त्याची काय झाली, सगळी दौलत झाली. यावरून सगळ्या कादंबऱ्या तुमच्या लक्षात आल्या असतील. बघा फडका वरून जादूगार आठवला, जादूगार मध जादूगाराचा फडका आहे, त्यामध्ये त्याने सोबत गुज गोष्टी सुद्धा ठेवल्या आहेत आणि तीच त्याची काय आहे, दौलत आहे. आलं लक्षात? विश्वास पाटील, विश्वास पाटील यांच्या कादंबऱ्या आहेत पानिपत, महानायक आणि झाडाझडती. पी एस I आहेत बघा विश्वास, विश्वास नागरे पाटील.
तर ते काय आहेत? एक महानायक आहेत, आहेत का नाही? सध्याचे महानायक आहेत. काय? विश्वास पाटील एक महानायक आहेत आणि त्यांची त्यांचं किती पाणी आहे, त्यांची किती पत आहे हे आपण पाहू शकतो का? किंवा त्यांची झडती आहे हा आपण घेणं बरोबर आहे का? तर नाही. यावरून महानायक विश्वास नांगरे पाटील असं लक्षात ठेवू शकतो आणि ते एक महानायक आहेत. त्यांचं पाणी पाहणं, त्यांची पत पाहणं, त्यांची झाडाझडती घेणं हे आपल्याला योग्य नाही. त्यानंतर समोर बघा, बाबा कदम यांच्या कादंबऱ्या आहेत प्रलय, बिनधास्त, ज्वालामुखी, बदला आणि भालू. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बाबा कदम वरून कदम लक्षात राहील. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा. तर ते कदम आहेत म्हणजेच आपले पाऊल, आपलं जे पाऊल आहे, आपलं निश्चित केलं की आपल्याला हे पाऊल उचलायचं आहे, तर प्रलय जरी आला, ज्वालामुखी जरी आला तरी आपण आपलं पाऊल बदलायचं का नाही, तर बिनधास्त आपण आपली पाऊले समोर टाकायची आहेत. वरून प्रलय, ज्वालामुखी बदलायचं नाही आहे, यावरून बदला आणि बिनधास्त पाऊल टाकायचं आहे म्हणून बिनधास्त. ही सर्व ज्या कादंबऱ्या आहेत या नावावरून आपण लक्षात ठेवू शकतो. आणि बाबा कदम यांच्या आहेत यावरून कदम वरून या सर्व ज्या कादंबऱ्या आहेत ह्या आपण लक्षात ठेवू शकतो. आणि त्यासोबत एक भालूसुद्धा लक्षात ठेवा. तर लक्षात डॉक्टर राजन गवस, डॉक्टर राजन गवस यांच्या कादंबऱ्या आहेत चवंडक, भंडारभोग, कळप आणि तणकट. तर ह्या कसं लक्षात ठेवणार? तर गवस, राजन गवस, या गवसामध्ये तुम्हाला गवत दिसतं का? गवत मला तर दिसतं, हे गवत असं वाढलंय बाबा, भलं मोठं गवत वाढले. म्हणजेच गवत म्हणजेच काय? तणकट. आणि तणकट जेव्हा वाढतं तेव्हा चहूकडे सगळं भंडार भोगच होऊन जातं, है का नाही? चहूकडे सगळं भंडार भोग होऊन जातं, म्हणजे भंडार भंगार झाल्यासारखंच होतं सगळीकडे, है का नाही? भंगार पडल्यासारखं. आणि या भल्या मोठ्या तणकटांच्या याच्यामध्ये काय येत असतात बघा, कळप, हत्तींचे कळपच्या कळपच येतात. तुम्हाला माहीत आहे की मोठमोठ्याले आफ्रिकेच्या जंगलामध्ये जे गवत वाढलेले असतात त्यांच्यामध्ये काय असतात की हत्तींचे कळप येत असतात. यावरून सगळ्या कादंबऱ्या लक्षात राहतील बघा. गवस वरून काय आठवलं तुम्हाला? गवत. आणि या गवतालाच काय म्हणतात? तणकट. आणि हे तणकट जेव्हा चहूकडे वाढतं म्हणजे चवंडक म्हणजे चहूकडे असं लक्षात ठेवा, तेव्हा सगळं काय होतं? भंगारासारखंच होतं, म्हणजेच भंडार भोग. आणि या भंडार भोगामध्ये काय येत असतात? मोठाले हत्तीचे कळप येत असतात. यावरून कळप या सगळ्या कादंबऱ्या तुमच्या लक्षात राहतील.
समोर बघूया गोदावरी परुळेकर. गोदावरी परुळेकर यांची प्रसिद्ध कादंबरी आहे जेव्हा माणूस जागा होतो. जेव्हा माणूस जागा होतो ही कादंबरी कोणाची आहे? गोदावरी परुळेकर यांची आहे. त्यानंतर समोर बघूया श्रीम माटे. श्रीम माटे यांच्या कादंबऱ्या आहेत. श्रीम माटे यांच्या कादंबऱ्या आहेत उपेक्षितांचे अंतरंग, अस्पृश्यांचा प्रश्न, अनामिका, माणुसकीचा गहिवर आणि विचारशलाका. तर ह्या कशा लक्षात ठेवायच्या बघा. तर माते, माटे यावरून माती दिसते तुम्हाला, माती ही आहे माती. आणि या मातीचं अंतरंग आपल्याला माहीत आहे का सर्व? या माहितीच्या अंतरंगाविषयी आपल्याला सर्व माहिती अजून नाही, माणसाला सर्व माहिती अजून नाही. याविषयी अनेक प्रश्न, अनेक विचार आपल्या मनामध्ये येत असतात आणि या सर्वांचाच, हे सर्व काय आहे? अनामिक आहे, सर्वच अनामिक आहे. याविषयी आपल्याला अजून काहीच माहिती नाही आणि हे सर्व जाणून घेण्याचा एक गहिवर माणसाला म्हणजे उत्सुकता म्हणजेच गहिवर हा माणसाला नेहमीच असतो. आलं लक्षात? एवढं लक्षात आलं का अगोदर सांगा की मातीच्या अंतरंगाविषयी अनेक प्रश्न, अनेक विचार माणसाच्या मनामध्ये आहेत, परंतु ते सर्व अजून अनामिक आहे, म्हणजे आपल्याला त्याच्याविषयी काही माहिती नाही. आणि हे सर्व जाणून घेण्याचा एक उत्सुकता म्हणजेच गहिवर माणसामध्ये नेहमीच असते. तर यावरून सर्व तुम्हाला लक्षात राहतील बघा. मातीवरून काय लक्षात ठेवणार? श्रीम माटे. अंतरंग यावरून उपेक्षितांचे अंतरंग, प्रश्न आहे म्हणजेच अस्पृश्यांचा प्रश्न, विचार यावरून विचार शलाका, अनामिक आहे म्हणजे अनामिका, आणि माणसाला नेहमीच ते जाणून घेण्याचा गहिवर असतो म्हणजेच माणुसकीचा गहिवर. या सर्व कादंबऱ्या तुम्हाला लक्षात राहतील. त्यानंतर समोर बघूया गंगाधर गाडगीळ. गंगाधर गाडगीळ यांच्या कादंबऱ्या आहेत मानसचित्रे, साता समुद्रा पलीकडे, ज्योत्स्ना आणि ज्योती. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर गंगाधर जो आहे ना, गंगाधर, हा गंगाधर काय करतो? साता समुद्रा पलीकडे जाऊन ज्योत्स्ना आणि ज्योतीची चित्रे काढतो. गंगाधर साता समुद्रा पलीकडे जाऊन ज्योत्स्ना आणि ज्योतीची काय करत असतो? चित्रे काढत असतो. यावरून साता समुद्रा पलीकडे लक्षात राहील, ज्योत्स्ना आणि ज्योती आणि चित्रेवरून मानसचित्रे या सर्व कादंबऱ्या आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा बाबा आमटे. बाबा आमटे यांच्या कादंबऱ्या आहेत उज्ज्वल उद्यासाठी, माती जागवील त्याला मत, ज्वाला आणि फुले. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर बाबा आमटेमध्ये बाबा दिसतात, तर आपले बाबा काय करतात की आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी म्हणजे आपल्या उज्ज्वल उद्यासाठी माती जागवस्तोर म्हणजे माती जागवत असतात, म्हणजेच काय, दिवस रात्र शेत शेतामध्ये राब राब राबत असतात, म्हणजेच ते मातीला जागवत असतात. आणि ऊन असो, पाऊस असो, ज्वाला असो ज्वाला असो किंवा फुले असो, म्हणजे काटे जरी असले आणि आग जरी असली तरी ते त्याला मानतात का? नाही. त्या आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमीच काय करत असतात, राब राब राबत असतात. यावरून लक्षात राहील बघा की बाबा काय करतात, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी म्हणजे उज्ज्वल उद्यासाठी नेहमीच क काबाड कष्ट करत असतात, शेतीत राबत असतात, त्या मातीला जागवत असतात. शेतामध्ये उत्पादन घेतात ना, तर त्या मातीला एक जागवणंच झालं. त्यावरून माती नेहमी जागवत असतात, म्हणजे माती जागवील त्याला मत. आणि ऊन असो, वारा असो, तसेच ज्वाला असो किंवा फुले असो, हे सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो की ते ज्वाला असो किंवा फुले असो, म्हणजे सुख असो का दुःख असो, या सर्वांमध्येच ते काय करत असतात, राबत असतात आणि आपल्यासाठी ते नेहमी झिजत असतात. तर यावरून तुम्हाला सर्व कादंबऱ्या लक्षात राहतील. आपले बाबा आठवायचे आणि त्यांचं कार्य आठवायचं, म्हणजे सर्व कादंबऱ्या तुमच्या लक्षात राहतील. त्यानंतर वीणा गव्हाणकर, वीणा गव्हाणकर यांची कादंबरी आहे. तर वीणा गव्हाणकर यांची कादंबरी आहे एक होता कारभार. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर गव्हाणकर, गव्हाणकर म्हणजे गहू दिसतात तुम्हाला, हे आहेत गहू. तर या गहू, तर हे आहेत गहू आणि हे गहू आपल्याला आपण कुणाला खाऊ घालतो बघा, तर आपल्या घरी एक कालवड आहे. कालवड म्हणजे गाईचं पिल्लू, तिला कालवड म्हणतात ना, कालवड. तर या कालवडीला आपण काय खाऊ घालत आहे, गहू, गहू, गहू हे खाऊ घालत आहे. म्हणजेच कारभारवरून कालवड तुम्ही लक्षात ठेवा, कारभार आणि गव्हाणकरवरून गहू लक्षात ठेवा, म्हणजे हे गहू आपण या कालवडीला खाऊ घालत आहे. लक्षात. त्यानंतर समोर बघूया वी स खांडेकर, वी स खांडेकर यांच्या कादंबऱ्या आहेत बघा, ययाती, दोन ध्रुव, क्रौचवध आणि अमृतवेल. ययाती, दोन ध्रुव, क्रौचवध आणि अमृतवेल या कादंबऱ्या वी स खांडेकर यांच्या आहेत. तर बघा यांना वी स खांडेकर यांना ययाती या कादंबरीसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला तर बघा हे कसं लक्षात ठेवणार तुम्ही, तर खांडे, खांडेकरमध्ये खांड दिसतात, खांड केले आपण, खांड म्हणजे काय असतात, तुकडे असतात. हा, तर खांडेकरमध्ये खांड केले कशाचे, तर क्रोचवध, क्रोचवध म्हणजे क्रोच म्हणजे कावळा, तर या कावळ्याचा वध केला आपण आणि त्याचे दोन तुकडेच केले, म्हणजे दोन ध्रुव केले, दोन तुकडे म्हणजे दोन ध्रुव. आणि त्यांच्या त्याच्या मातीवर, त्याची माती केली नंतर आणि त्याच्या मातीवर काय लिहिला, काय केला, अमृताचा वेल लावला. आलं लक्षात? काय केलं, क्रोचाचा वध केला म्हणजेच कावळ्याचा वध केला, त्याचे दोन तुकडे केले, दोन खंड केले, त्यावरून खांडेकर सुद्धा लक्षात राहील आणि दोन तुकडे केले यावरून दोन ध्रुव सुद्धा लक्षात ठेवा. आणि त्यांच्या मातीवर, माती यती ययाती, मातीवरून यती याती वरून ययाती लक्षात ठेवा आणि त्याच्यावर काय केलेलं आहे, अमृताचा वेल लावलेला आहे. आलं लक्षात? यावरून ययाती, दोन ध्रुव, क्रोचवध आणि अमृतवेल या ज्या कादंबऱ्या आहेत ह्या आहेत वी स खांडेकर यांच्या. आलं लक्षात? तर यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, तर बघा तराळ अंतराळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत, या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला शोधायचं असेल तर ते कसं शोधणार तुम्ही, तर काय सांगितलं मी, तराळ अंतराळात, तराळ अंतराळात सर्वत्र कोण आहेत, शंकर महादेव आहेत का नाही? आपले शंकर महादेव तराळ अंतराळात, घरात दारात सर्वत्र आहेत. यावरून घरात दारात वरून खरात लक्षात ठेवा म्हणून सांगितलं होतं. तर हे शंकरराव खरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. अशा प्रकारे आपल्या ट्रिक्सवरून तुम्ही कादंबरी आणि त्यांचे लेखक ओळखू शकता. हे ट्रिक्स जे आहे तुम्ही एक दोन वेळेस रिपीट करायचे आहे आणि एक वेळेस लिहून काढायचे आहे. ट्रिक्सनुसार तुम्हाला आठवतात का सर्व? असं एक दोन वेळेस केल्यानंतर तुम्हाला सर्व जे आहे लेखक आहेत, कादंबऱ्या आहेत हे लक्षात येऊन जातील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.